आजची आपली रेसिपी काय आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. अगदी झटपट तयार होणारं आणि खाण्यासाठी तितकंच चविष्ट असं वरणफळ किंवा वरण चकोल्या कशा बनवायच्या ते आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. थंडीचे दिवस लवकरच सुरू होत आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये जेवण करायचा जर कंटाळा आला तर या पद्धतीने वरणफळ किंवा वरण चकल्या करून आपण पोटभर असं जेवणाचा स्वाद जो आहे तो घेऊ शकतो. अशी वरणफळाची रेसिपी जर तुम्ही घरी बनवली तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना नक्कीच आवडेल. नमस्कार, मी सुप्रिया, Recipes by Supriyaमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पूर्वीच्या काळी थंडीच्या दिवसामध्ये या पद्धतीचं छान वाफाळलेलं गरमागरम असं वरणफळ हे आवर्जून बनवलं जायचं. गरमागरम वरणफळ आणि त्यावरती भरपूर सारं तूप अतिशय खाण्यासाठी सुंदर लागतं. आणि अशी ही रेसिपी कशी बनवायची ते बघूया. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर वरण तयार करून घेऊयात. त्यासाठी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ ही घरची आहे किंवा घरी बनवलेली आहे, त्यामुळे यामध्ये मी मुगाची डाळ घातलेली नाही. जर तुम्हाला हवं असेल तर यामध्ये पाव कप इतकी मुगाची डाळ देखील ॲड करून घेऊ शकता. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये एका वाटीसाठी दीड वाटी इतकं पाणी घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी हिंग आणि तेल घालून घ्यायचं आहे. तेल घालून घेतल्यामुळे एकतर डाळ व्यवस्थित एकसारखी शिजली जाते आणि दुसरं म्हणजे कुकरमधून पाणी जे आहे ते उतू जात नाही, यासाठी तेलाचा वापर करायचा आहे. त्यानंतर चवीसाठी थोडीशी हिंग घालून घ्यायची आहे. हिंगासोबतच तुम्हाला हवं असेल तर हळद देखील यामध्ये घालून घेऊ शकता. आता यानंतर यामध्येच अर्धा बारीक कापून घेतलेला टोमॅटो देखील मी घालून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर फोडणीमध्ये देखील टोमॅटोचा वापर करून घेऊ शकता, परंतु या पद्धतीने टोमॅटो घातल्यामुळे टोमॅटोचा अर्क हा डाळीमध्ये उतरला जातो आणि डाळ ही छान लागते. यासाठी या पद्धतीने टोमॅटो डाळीमध्ये घालून घ्यायचा. कुकरचं झाकण लावायचं आणि चार शिट्ट्या फुल गॅसवरती करून घ्यायच्या आहे. शिट्ट्या होईपर्यंत लगेचच पीठ मळून घेऊयात. त्यासाठी एक वाटी डाळीसाठी दोन वाटी इतकं पीठ घेतलेलं आहे. चपातीसाठी ज्या गव्हाच्या पिठाचा वापर करतो तेच पीठ मी या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये अगदी चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आता अगदी थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे आणि मग थोडा थोडा पाण्याचा हात घेऊन व्यवस्थित ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी मऊसूत पीठ भिजवतो त्याच पद्धतीचं मऊसूत पीठ भिजवून घ्यायचं आहे. जास्त घट्ट किंवा जास्त पातळ पीठ मळायचं नाही, त्यामुळे एकतर चकल्या या जाड होतात आणि त्या व्यवस्थित शिजल्या जात नाही, त्यासाठी मीडियम पद्धतीचं व्यवस्थित पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं पीठ मी या ठिकाणी भिजवून घेतलेलं आहे. आता हे भिजवलेलं पीठ आपण पुन्हा व्यवस्थित पाण्याचा हात घेऊन मळून घेतलेलं आहे. आता हे भिजण्यासाठी एक अर्धा तासासाठी बाजूला ठेवून घेऊयात. पीठ मळेपर्यंत कुकर छान थंड झालेला आहे. आता उघडून बघूया डाळ शिजली की नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अतिशय परफेक्ट अशी मऊसूद डाळ शिजलेली आहे. टोमॅटोचा अर्क देखील यामध्ये व्यवस्थित उतरलेला आहे. आता चमच्याने गरमागरम ही सगळी डाळ व्यवस्थित घोटून घ्यायची आहे किंवा मिक्स करून घ्यायची आहे. यामुळे एकतर वरण हे एकजीव होतं आणि वरण चकल्या देखील एकदम व्यवस्थित एकजीव अशा तयार होतात. तर या ठिकाणी सगळं वरण आणि टोमॅटो जे आहे ते व्यवस्थित घोटून घेतलेलं आहे. आता हे साईडला ठेवून घेऊयात आणि लगेचच वरणाची फोडणी करून घेऊयात. त्या एका मोठ्या कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की मग यामध्ये जिरं मोहरी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर ठेचून घेतलेलं आलं लसूण घालून घ्यायचं आहे. आलं लसूण छान व्यवस्थित परतवलं किंवा त्याचा कच्चट वास गेला की मग यामध्ये उभ्या कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहे. मिरचीला काप देऊन घेतल्यामुळे मिरच्या ह्या उडत नाही आणि त्यामुळे अजिबात चटका बसत नाही. तर मिरच्या देखील छान व्यवस्थित परतवून घ्यायच्या आहे आणि मग त्यामध्ये पाव चमचा हळद आणि चवीनुसार किंवा कलरसाठी लाल तिखट घालून घ्यायचं आहे किंवा लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. त्यानंतर लगेचच घोटून ठेवलेली संपूर्ण डाळ जी आहे ती देखील यामध्ये व्यवस्थित घालून घ्यायची आहे. मसाल्यांमध्ये डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, त्यामुळे मसाल्यांचा जो फ्लेवर आहे तो छान डाळीला येतो. एक मिनिटभर डाळ व्यवस्थित मसाल्यांमध्ये शिजवून घेतली की मग यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. आपण ज्याप्रमाणे वरण करतो त्याच पद्धतीने, परंतु थोडंसं पातळ असं वरण या ठिकाणी करून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपण चकल्या ज्या आहेत त्या सोडणार आहोत. चकल्या सोडल्यानंतर वरण हे घट्ट होतं, त्यामुळे थोडंसं पातळ वरण या ठिकाणी आपल्याला करून घ्यायचं आहे.
वरण छान उकळेपर्यंत चकोल्या करून घेऊयात. त्यासाठी पोळपाटावरती थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यावरती पीठ मावसूत करून घ्यायचं आहे. त्यानंतर पिठातला एक छोटासा गोळा घ्यायचा. चपातीला आपण जसा गोळा घेतो तसा गोळा घ्यायचा. दोन्ही बाजूने कोरडं पीठ घालून घ्यायचं आणि छान अशी पातळसर पोळी लाटून घ्यायची. तर चपाती जशी लाटतो त्यापेक्षा थोडीशी पातळ अशी ही चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे.
पोळपाटावरती पोळी एकसारखी घालून घ्यायची आणि मग सुरीने अगोदर उभे काप करून घ्यायचे आणि मग त्यानंतर आडवे काप देऊन शंकरपाळ्याच्या शेपमध्ये चकोल्या कापून घेतलेल्या आहे. तुम्हाला हवं असेल तर पोळ्या न कापता छोट्या छोट्या पुऱ्या लाटून देखील या पद्धतीने वरणफळ तयार करून घेऊ शकता. याच पद्धतीने अगदी दोन दोन तीन तीन पोळ्या करून व्यवस्थित काप करून घ्यायचे आणि मग लगेचच ते वरणात घालून घ्यायचे. एकदम सगळे काप करून ठेवायचे नाही, कारण पातळ पोळी असते त्यामुळे ते एकमेकाला चिटकण्याची शक्यता असते. यासाठी दोन दोन चपात्या मी लाटून काप करून वरणामध्ये सोडून घेणार आहे. वरणामध्ये काप घालून झाले की गॅस मंद करून त्यावरती हे काप आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने सगळे काप करून यामध्ये थोडे थोडे करून घालून घ्यायचे आणि जर का पाणी कमी वाटलं तर यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून घ्यायचं आहे, कारण ज्यावेळी हे काप शिजतात त्यावेळी वरण घट्ट होतं, त्यासाठी जर पाणी कमी वाटलं तर थोडंसं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. मी यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून घेतलेलं आहे. या पद्धतीचं पातळ असं वरण आपल्याला करून घ्यायचं, कारण यामध्ये काप शिजल्यानंतर ते घट्ट होतं. तर अशा पद्धतीने एक दहा ते पंधरा मिनटं सगळे काप घालून झाले की व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता छान काप शिजलेले आहेत आणि वरण देखील थोडंसं घट्ट झालेलं आहे. या पद्धतीचं घट्टसर वरण झालं की त्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. गॅस बंद करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने आपले वरणफळ हे तयार झालेलं आहे. या पद्धतीचं पातळसर वरणफळ आपण तयार करून घेतलं तर थंड झाल्यानंतर ते थोडं घट्ट होतं, त्यासाठी या कन्सिस्टन्सीचं वरण आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एक पाच मिनिटातच आणखी घट्टसरपणा हा वरणाला आलेला आहे. आता हे तयार झालेलं गरमागरम वरणफळ आपण डिशमध्ये काढून घेऊयात. आता यावरती थोडंसं साजूक तूप घालून घेऊयात आणि अशा पद्धतीने आपलं झटपट तयार होणारं वरणफळ हे खाण्यासाठी रेडी आहे. आजची ही वरणफळाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.